शरू एकटीच सर्व काही सहन करते. आपले मन स्वस्थ बिघडू नये म्हणून आपल्यापासून सर्व लपवून ठेवते आहे. पण तिला कुठे माहीत आहे, जे ती लपवीत आहे ते आपल्याला माहीत आहे. आपण सांगावे का तिला? नकोच. तिच्यातली मंजू असेना का मनाने कोणाची, शर्वरी आपली आहे हे महत्त्वाचे. आपल्यापेक्षा दीपकही श्रेष्ठच आहे, दिलदार आहे, त्याला माहीत आहे मंजू त्याची आहे पण शर्वरी आपली. त्यानंतर वचन देऊन तो दूर गेला. एवढेच नाही तर त्याने आपले प्राणही वाचविले. आपल्याला जमले असते का असे वागायला? कदाचित नसते. श्यामने मनोमन पक्के ठरवले, यापुढे शर्वरीची परीक्षा घेणं बंद. आपली शर्वरी आपलीच आहे हा विश्वास ठेवायचा मनात. शर्वरीला कसलाही मानसिक त्रास द्यायचा नाही. तिला जपायचे. यापुढे आपण आपल्या शर्वरीसाठीच जगायचे. आपणही उत्कट प्रेम करायचं शिकायचे. तिच्या मनावर एवढासाही ओरखडा येऊ द्यायचा नाही. श्यामने मनाशी हा निश्चय केला आणि त्याच्या मनावरचे सावट दूर झाले. त्याला मोकळे वाटू लागले. तेवढ्यात शर्वरी तेथे आली. श्याम, एकटेच बसलात? कोणीच ओळखीचे नाही? तुम्हाला माहीत आहे इथे कोमलचे सख्खे कोणीही नाही. आपण आहोत म्हणून तुम्हाला एकटे सोडून मी तिच्याबरोबर होते. शरू, त्याबद्दल मी तुला काही बोललो का? जा तू, माझी काळजी करू नकोस. निघूया का आपण? तुम्ही बोर झाला असाल तर. थोडा वेळ थांब तिच्याबरोबर. शार्दूलही मजेत आहे त्याच्या मित्रांबरोबर. तू जा. शर्वरी पुन्हा कोमलजवळ आली. आज बुटीकने खरेदीवर खास डिस्काउंट दिला होता. शर्वरीने आवडलेला एक ड्रेस खरेदी केला. ती कोमलला म्हणाली, ताई, आता माझे बुटीक जोरात सुरू होईल. थोडा वेळ थांबून शर्वरी, श्याम, शार्दूलने कोमलचा निरोप घेतला. घरी आल्यावर श्याम शर्वरीला म्हणाला, शरू, खाणं झालं, आता काही भूक नाही. खिचडीच टाक थोडी. मलाही तेवढी भूक नाही. बरे झाले खिचडी कर म्हणालात. खरे म्हणजे मलाही थोडे दमल्यासारखे झाले आहे. मग बाहेरून काही आणू का? मी काही करू? शर्वरीला हसू आले. ती म्हणाली, मी काही एवढी दमले नाही. खिचडी करते. शरू, आज मी करतो खिचडी. तू फक्त बसून सांग. काहीतरीच. प्लीज. आज माझी इच्छा आहे. आपल्या हाताने जेवण करून तुला द्यावे. फक्त द्यावे? मला वाटले भरवावे. अच्छा, ये बात है. शर्वरी फक्त हसली. खरोखर श्यामने खिचडी बनवली आणि आपल्या हाताने शर्वरीला भरवली देखील. शर्वरी खूप खुश झाली. आजकाल कधीतरी तिला वाटे श्याम आपल्यापासून दूर जातोय की काय, पण नाही, तसे काही नसेल. ऑफिसचे किंवा कसले तरी टेन्शन असेल, जाऊ दे. आज दीपकला गावाकडची खूप आठवण येऊ लागली. त्याने तिकडे जाण्याचे ठरविले. सगळ्यांसाठी काही ना काही घेतले त्याने. आईसाठी छानशी साडी घेतली. रामलक्ष्मणच्या बायकांसाठी साड्या घेतल्या. पोराबाळांसाठी खाऊ घेतला. त्याने आधीच अमितला कळवले होते. अमित बोलल्याप्रमाणे नागपूरला गेला आणि तेथून दोघे सोनपूरला गेले.
दीपक आणि अमितला असे अचानक आलेले पाहून सर्वांनाच आनंद झाला. भरतच्या आईची तब्येत ठीक नव्हती. दीपकने आईला साडी दिली. म्हातारीला खूप आनंद झाला. त्यांनी मोठ्या हौशेने साडी नेसली. विष्णू अण्णा, किसना यांना दीपकने कपडे दिले. सर्वच खुश होते. पण त्याची आई तब्येत जास्तच खालावली होती. भरत, अरे तुझी म्हातारी तुझी वाट बघत होती. लय आजारी हाय ती. तुला बघून तिला बरं वाटलं असेल. म्हणूनच की काय मला इकडे येण्याची ओढ लागली होती. म्हातारीची तब्येत दुसऱ्या दिवशी खूप बिघडली. वैद्याच्या औषधांचा उपयोग होईना. सगळे समजून चुकले होते, म्हातारी काही जास्त दिवस काढणार नाही. झालंही तसेच. तिसऱ्या दिवशी म्हातारीनं दीपकच्या मांडीवर पाण सोडला. दीपकलाही खूप दुःख झाले. त्याला एक समाधान होते, आईच्या शेवटच्या क्षणी तो तेथे होता. अमितने दीपकला सावरले होते. भरतच्या जीवनातील एक महत्त्वाची व्यक्ती काळाआड गेली होती. दीपक आणि अमितने त्या दुःखातच सर्वांचा निरोप घेतला. दीपकला नागपूरला सोडून अमित परतला होता. दीपकचे कशातच लक्ष लागेना. तो मनापासून अतिशय अस्वस्थ झाला होता. त्यांनी पुन्हा रजा टाकली आणि तो अचानक घरी आला. ध्यानीमनी नसताना आलेल्या दीपकला बघून सर्वांना खुश झाले. दीपक असाच येत जा अधूनमधून, आई आनंदाने म्हणाली. शाळेतून आल्यानंतर आर्या आणि आदित्य काकाला चिकटले. त्या दिवशी घर आनंदाने डोलत होते. ऑफिस सुटल्यावर अमितही त्याला भेटायला आला. दिनेश आणि त्याचे बाबा आल्यानंतर त्यांनाही आनंदाचा सुखद धक्का बसला. आई, फक्त दोन दिवसांसाठी आलो आहे मी. अरे फक्त 2 दिवस? आलात कधी आणि गेलात कधी हेही समजणार नाही. आई, तुमची सर्वांची खूप आठवण आली. कामातही लक्ष लागेना म्हणून 2 दिवस तर 2 दिवस असे समजून आलो. बरे केलंस दीपक. 2 दिवस घरात दिवाळीचा आनंद होता. भाऊजींच्या आवडत्या पदार्थांचा बेत केला होता. दीपकच्या आईच्या लक्षात आले होते, दीपक खूप खराब झाला आहे. त्याचे डोळे त्याला बघताच पाणावले होते. भाऊजी, एक विचारू? खरे सांगाल? विचारा ना. कोण? मंजू. कोण मंजू? भाऊजी, मागच्या वेळी तुम्ही आला होता तेव्हा तुम्ही झोपेत बडबडत होता, मंजू मंजू. अच्छा, स्वप्न होय. नाही भाऊजी, मंजू ही केवळ तुमच्या स्वप्नातली नाही. तुम्हाला आर्या आणि आदित्यची शपथ आहे, खरे सांगा. वहिनी, शपथ घालू नका वहिनी, प्लीज. तुम्हाला सांगावे लागणार आहे. सांगून काही उपयोग नाही तेव्हा मुलांच्या शपथा मागे घ्या वहिनी. तुम्ही सांगितल्याशिवाय मी शपथ मागे घेणार नाही. दीपक अडचणीत आला. वहिनीला काय सांगायचे, पण त्यांनी मुलांची शपथ घातली आहे, सांगावेच लागणार. ठीक आहे वहिनी, संध्याकाळी आपण दोघे कुठेतरी बाहेर जाऊ, तेव्हा सांगतो. मी तयार राहीन. आणि मग संध्याकाळी अस्मिता दीपकबरोबर बाहेर निघाली. तिने सासूबाईला सांगितले होते, भाऊजीबरोबर बाहेर जाणार म्हणून काही काम आहे. दीपक आणि अस्मिता दोघे बाहेर पडले.
बागेतला कोपरा जेथे नेहमी दीपक जाऊन बसायचा, निवांत जागा. तेथे गेले दोघे. वहिनी, काय सांगू आणि कुठून सांगू हा प्रश्न पडला आहे माझ्यासमोर. भाऊजी, मनातले सगळे सांगा. वहिनी, तुम्हाला माहीत आहे मला लहानपणापासून स्वप्न पडतात. हो, ऐकून आहे. माझी स्वप्ने हा घराचा चेष्टेचा विषय होता, पण ती चेष्टा नियती करत होती. म्हणजे? सांगतो वहिनी. आज सगळं सांगतो, पण एका अटीवर. कोणती अट? प्रथम प्रॉमिस करा, माझी अट मान्य आहे. ठीक आहे, मान्य आहे मला. मला लग्नाचा आग्रह करायचा नाही. पण? याच अटीवर मी सगळं सांगणार. ठीक आहे. दीपकने सांगायला सुरुवात केली. वहिनी, माझी स्वप्ने ही स्वप्न नव्हती. ते एक सत्य होते आणि सत्य आहे. मलाही नेहमी त्या स्वप्नांचा कोडे पडायचे. माझ्या स्वप्नातलं एक गाव दिसायचे, हे तुम्हाला माहीतच आहे. गावातील लोक दिसायचे. एक भरत असायचा आणि एक मंजू. भाऊजी, तुम्ही मला स्वप्नांच्या नावाखाली. तिला आडवीत दीपक म्हणाला, वहिनी, जे सत्य आहे तेच सांगतो. तुम्ही आधी ऐका आणि नंतर प्रश्न विचारा. ठीक आहे. त्या स्वप्नांनी मी खूप भारावून जायचो. का ते मला समजायचे नाही. मला वाटू लागायचे स्वप्नातला भरत मीच आहे. त्याचा तोंडवळा माझ्यासारखाच होता. भरत आणि मंजू एकमेकांवर प्रेम करायचे हेही मला माहीत होते. वहिनी, तुम्हाला माहीत आहे ना, 4 महिन्यांपूर्वी अमित माझ्याकडे आला होता आणि आम्ही ट्रेकिंगला गेलो होतो. हो, माहीत आहे. एके दिवशी अचानक अगदी वादळ वारे सुटले, विजा कडाडू लागल्या आणि जोरात पाऊस पडू लागला. आम्ही वाट चुकलो आणि वाट चुकून एका खेड्यात गेलो. किर्र अंधार, पाऊस. कुठेतरी जागा पाहिजे होती एक रात्र काढायला. एका घराने आम्हाला आश्रय दिला. त्या रात्री मी खूप अस्वस्थ झालो. भरत आणि मंजूची स्वप्ने पडायला लागली. डोळे उघडले तर गाव दिसू लागले. रात्र तशीच काढली. पहाटे उठून फिरायला बाहेर पडलो. उजाडले आणि मी आश्चर्यचकित झालो. जी नदी मला स्वप्नात बोलायची ती तेथे होती. नदीकाठचा दगड जो मी लहानपणापासून पाहत होतो तो समोर होता. मी त्या दगडाजवळ गेलो, त्याला स्पर्श केला आणि मला सारे आठवले. मंजू आणि भरत याच दगडावर भेटायचे. सारे आठवले, अगदी काल परवा घडले असे. आणि लक्षात आले, तो भरत मीच आहे. मी भरत आणि वहिनी, माझा पुनर्जन्म झाला आहे. तो तुमचा भास असेल भाऊजी. वहिनी, त्यानंतर घडले ते सांगतो. मला सर्व आठवले. मी भरत होतो, मंजूवर प्रेम करणारा भरत. वहिनी, भरतचे आणि मंजूचे लग्न होणार होते. दोघांचे जीवन म्हणजे फक्त त्यांचे प्रेम. आणि एके दिवशी त्याच दगडाजवळ मंजूला साप चावला.
भरतने तिला वाचवायचा खूप प्रयत्न केला, पण व्यर्थ. मंजू गेली. तिची समाधी आठवली मला. मी घाबरत गेलो. तेथे मंजूची समाधी होती. प्रत्यक्षात होती. मी तेथेच बसलो. सगळे आठवत होते मला आणि आमच्याबरोबरचे कुलकर्णी सर आणि दोन तीन गावकरी मला शोधत तेथे आले. मी त्यांना मला आठवत होते ते सांगितले. त्या जन्मातील माझे मित्र माझ्याबरोबर होते. मी ओळखले. किसना आणि विष्णू. मी सांगितले त्यांना पटले. मला ज्या घटना आठवत होत्या त्या त्यांनाही आठवत होत्या. मी माझे म्हणजे भरतचे घरही शोधले. माझी आई म्हातारी झालेली, अगदी म्हातारी. माझा धाकटा भाऊ, मोठा भाऊ सगळे भेटले. त्या लोकांना मला भेटून खूप आनंद झाला. मंजूच्या घरचेही भेटले. तिचे बाबा, अक्का, तिची बहीण कमल सगळे भेटले. थांबा हं, मी त्यांचे फोटो दाखवतो तुम्हाला. वहिनी, ही भरतची आई, हा भाऊ, हे त्यांचे संपूर्ण कुटुंब, हा किसना आणि हा विष्णू, हा तो नदी किनारीचा दगड, ही माझ्या मंजूची समाधी आणि ही तिच्याच जवळ आहे भरतची समाधी. वहिनी, लोक तेथे नवस बोलायला येतात, पूजतात ते या समाधींना. तुम्हाला खोटं वाटेल वहिनी, अहो भरत परत जन्म घेऊन आला हे गावकऱ्यांना लोकांचा मेळाच भरला. लोक फुले, नारळ, उदबत्त्या घेऊन मला नमस्कार करायला गोळा झाले होते. वहिनी, मंजू मेली तेव्हा तिने भरतकडून वचन घेतले होते, पुढच्या जन्मी भेट म्हणून. अहो, म्हणून तर भरतने पुन्हा जन्म घेतला. मंजू भेटली त्याला? अस्मिताने विचारले. दीपक घुटमळला आणि मला भेटली, पण तिचे त्यापूर्वीच लग्न झालेले होते. भाऊजी, कुठे असते ती? तिला आठवते सगळं? हो, तिलाही आठवते. मला सांगा ना, कुठे आहे ती? नाही वहिनी, मी वचनबद्ध आहे. वहिनी, भरतची आई मागच्याच महिन्यात गेली. खूप वाईट वाटले. कितीही प्रयत्न केला तरी माझ्यातल्या भरतला विसरू शकत नाही. आणि त्यामुळेच मंजूलाही. मी आजही प्रेम करतो तिच्यावर. पण ती मॅरिड आहे भाऊजी. असू दे. तिच्या आत्ताच्या रूपावर नाही मी प्रेम करीत. मी माझ्या मंजूवर प्रेम करतोय. भाऊजी, खूप भयानक सांगितले तुम्ही. मी विश्वास ठेवते. भाऊजी, आजपर्यंत पुनर्जन्म असतो की नसतो हा प्रश्न होता माझ्यापुढे, पण तो मिटला भाऊजी. कसे सहन करता तुम्ही हे सर्व? नाही सहन होत हे सर्व. दोन घालमेल होते. खूप त्रास होतो वहिनी, खूप त्रास होतो. एवढा दिवस हे आमच्यापासून लपवलेत. वहिनी, तुम्ही हे घरच्यांना सांगणार नाहीत प्रॉमिस करा. पण का? वहिनी, नको सांगायला. आईला काय वाटेल? माझी दुसरी आई होती, तिच्यावरही प्रेम करीत होतो. माझी भावंडं आहेत, तीही मला प्रिय आहेत. याचा अर्थ असा नाही वहिनी, मी दिनेश भैयावर, आर्या आदित्यवर प्रेम करत नाही. मी ते जाणते भाऊजी. वहिनी, मला माझ्या मंजूच्या प्रेमाची प्रतारणा करायची नाही. शिवाय लग्न केले तरी मी त्या मुलीला प्रेम देऊ शकणार नाही. म्हणून तुमचा लग्नाला विरोध आहे? होय वहिनी. आता या सर्वावर मी काय बोलू मला समजेना.
पण एवढे सांगते भाऊजी, तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. तुम्ही आमचे दीपक भाऊजी आहात आणि दीपक म्हणून जगा. भरतचे काय, त्याची आई गेलीये पण त्याचा इतर गोतावळा आहे आणि तोही त्याला प्रिय आहे. भाऊजी, त्यांच्यासाठीही तुम्ही स्वतःला सांभाळा. खाऊन पिऊन धडधाकट राहा. पूर्वीसारखे. पण भाऊजी, या सर्वांमध्ये एक लक्षात आले, तुम्ही बदली का करून घेतलीत? कदाचित नागपूर जवळ ते खेडे आहे म्हणून मला तशी बुद्धी झाली असावी. हेही खरे आहे. वहिनी, आता तुमच्या सर्व शंका मिटल्या हो. पण ते गाव, ती माणसे बघावी वाटतात. बघू, कधीतरी योग येईल. आता निघूया? भाऊजी, प्रॉमिस करा तुम्ही तुमची काळजी घ्याल म्हणून. घेईन. भाऊजी, तुम्ही आता जे काही सांगितली ती एखादी अद्भुत कथा वाटली मला. असे आहे माझे जीवन. चला निघूया आता. जाताना थोडी शॉपिंग करू म्हणजे आईला दाखवायला बरे. दीपक आणि अस्मिताने थोडी थोडी शॉपिंग केली. आदित्य आणि आर्यासाठी दीपकने काही वस्तू घेतल्या आणि ते दोघे घरी आले. दुसऱ्या दिवशी दीपक नागपूरला रवाना झाला. अस्मिता आज गुमसूम? शर्वरीने विचारले. शर्वरी, काल आमचे दीपक भाऊजी गेले नागपूर. अरे, ह्यावेळी ते आलेले मला समजले नाही. 2 दिवसात शार्दूलही आमच्या घरी आला नाही आणि आदित्य, आर्या तर त्यांच्या काकांमध्येच होती. काय म्हणतात तुमचे दीपक भाऊजी? शर्वरीने हसत विचारले. शर्वरी, यावेळी. आणि ती एकदम गप्प झाली. शर्वरीला सांगावे की नको हा प्रश्न तिच्या मनात निर्माण झाला. भाऊजींनी आपल्याकडून प्रॉमिस घेतले आहे घरच्यांना सांगू नको. पण शर्वरीला सांगितले तर कुठे बिघडले? अस्मिता, एकदम गप्प का झालीस? काही विशेष? शर्वरी, आयुष्यात कधी काय घडेल सांगता येत नाही. काय झाले तुझ्या आयुष्यात? माझ्या नाही, आमच्या दीपक भाऊजींच्या आयुष्यात. शर्वरीच्या पोटात धस्स झाले. काय घडले आहे दीपकच्या आयुष्यात? तो ठीक असेल ना? काही प्रॉब्लेम? तिला राहवले नाही. तिने विचारले, काय झाले आहे? तू एवढ्या काळजीत का आहेस? त्यांच्या जीवनात कोणी आले आहे का? सांग ना. खरं म्हणजे त्यांनी माझ्याकडून प्रॉमिस घेतले आहे, पण ते घरच्यांसाठी आहे. मग मला सांगायला काही हरकत नाही. शर्वरी म्हणाली. तोच विचार करते आहे मी. तू आमची अगदी जीवाभावाची मैत्रीण. मलाही ते कोणाशी तरी बोलावे वाटते. दिनेशला मी सांगू शकत नाही. प्रॉमिस केले आहे भाऊजींना. मला सांग मनमोकळे. मी प्रॉमिस करते, श्यामला देखील सांगणार नाही. आधी पाणी आण. शर्वरीने अस्मिताला पाणी दिले. एवढे काय सांगितले आहे दीपकने अस्मिताला हा प्रश्न पडला होता शर्वरीला. अस्मिता पाणी प्यायली. तिने उठून फॅन ऑन केला आणि ती बोलू लागली.
शर्वरीचे प्राण कानात आले होते, पण धास्तावले होते. ती ऐकू लागली. शर्वरी, कधी कुठे घडत नाही असे घडले भाऊजींच्या जीवनात. एवढे काय घडले? तू कल्पनाही करू शकणार नाहीस. भाऊजींचा जन्म हा पुनर्जन्म आहे. काय? शर्वरीला धक्का बसला होता. दीपकने हे सांगितले कसे? बघ, तुला आश्चर्य वाटले ना? हो हो, मलाही असा धक्का बसला होता ते ऐकून. प्लीज मला सगळं सांग. सांगते ग. आमच्या भाऊजींच्या गतजन्मात त्यांचे नाव होते भरत. ते मंजू नावाच्या मुलीवर खूप प्रेम करीत होते आणि अजूनही करतात. ती मंजू कुठे आहे माहीत आहे तुला? नाही ग, भाऊजींनी सांगितले नाही मला ते. पण तिनेही पुनर्जन्म घेतला आहे, अस्मिता बोलली होती. शर्वरी ऐकत होती आणि मंजूही ऐकत होती. काय म्हणालीस? पुन्हा सांग. दीपकला ते गाव मिळाले? होय, ते गाव सापडले त्यांना. त्यांचे जुने दोन मित्रही जिवंत आहेत आणि त्यांची आई तीही भेटली. त्या लोकांना खूप आश्चर्य वाटले पुन्हा आपल्या भरतला त्या भेटून. त्यांचे भाऊ, भावांचा भरला संसार, सारं सारं पाहिलं त्यांनी. खूप आठवण झाली त्यांना मंजूची, खूप आठवण. मागच्याच महिन्यात त्यांची आई वारली. भाऊजींच्या मांडीवर डोके ठेवून त्यांनी प्राण सोडला. अमित भाऊही होते त्यांच्याबरोबर. आणि मंजूचे घरचे? शर्वरीच्या घशाला कोरड पडली होती. अगं, तिच्याही घरचे भेटले. तिची आई नाही राहिली, पण बाबा आहेत. खूप म्हातारे झालेत. अक्का आहे. आणि काय बरे नाव सांगितले? आठव अस्मिता, आठव. सांग मला. आणि कोण आहे त्या गावात? नाही ग, नाव नाही आठवत. अगं, त्या सगळ्यांचे फोटोही दाखवले मला. मंजूच्या घरच्यांचेही फोटो होते त्यात. होय तर, त्यांचेही होते. कसे होते ग बाबा? कसे आहेत माझे बाबा? सांग ना. तू पाहिलेस ना त्यांना? बरे आहेत ना? सांग ना अस्मिता, माझे बाबा बरे आहेत ना? अगं, कितीक वेळा पाहते मी त्यांना स्वप्नात. माझी आई, माझी अक्का, माझी धाकटी बहीण कमल. मला खूप आठवण येते त्यांची. तुला कसे सांगू? त्यांची आठवण आली की खूप तळमळते मी. मला वाटले होते कोणता काळ होता तो कोण जाणे. आता त्यांच्या घराण्याची ओळख तरी कशी पटणार? कुठे असेल ते गाव? मी रोज स्वतःला प्रश्न विचारते ग, रोज विचारते. माझे बाबा आहेत. किती चांगली खबर दिलीस तू. माझे बाबा आहेत, माझ्या घरचे आहेत बाबा. शर्वरी वेड्यासारखी बडबडू लागली. तिचे डोळे वाहत होते. तिची काया थरथरत होती. ती स्वतःला शर्वरी आहे हे विसरली होती. ती फक्त मंजू झाली होती. मंजू. आणि तिच्याकडे आश्चर्यचकित झालेली, अचंबित झालेली अस्मिता पाहत होती. ही मंजू आहे? आपली शर्वरी मंजू? आपल्या दीपक भाऊजींची मंजू? त्यांच्या भरतची मंजू? शर्वरी?
अस्मिता, मला माझ्या बाबांना भेटायचे आहे. मला माझ्या अक्काला बघायचे आहे. अस्मिता, दीपकने हे चांगले केले नाही. माझे नातेवाईकांचे फोटो दाखवले नाहीत. त्यांची खुशाली सांगितली नाही. भरत, तू हे काय केलेस? तुझ्या मंजूला तू अंधारात ठेवले. पुन्हा शर्वरी रडू लागली. अस्मिता तिच्या पाठीवरून हात फिरवीत होती. अस्मिताला हे सर्व ऐकून जबर धक्का बसला होता. तिच्या स्वप्नातही नव्हते आपले भाऊजींच्या भरतची मंजू आपल्या शेजारी असेल, आपली शर्वरी असेल. शर्वरी, तू मंजू आहेस? होय ग, मीच मंजू आहे. प्रत्येक वेळी नशिबाने भरतपासून दूर होणारी मीच मंजू आहे. मीच मंजू आहे. मीच मंजू आहे. शर्वरी रडत होती, धाय मोकलून रडत होती. तिला शांत करणे अस्मिताला जमत नव्हते. अस्मिता विचार करत होती, हा कसला दैवाचा खेळ. भरत आणि मंजू दोघांनीही हा जन्म घेऊन ते फक्त एकमेकांच्या ओळखीचे. भाऊजी म्हणतात त्यांना 4 महिन्यापूर्वी त्यांचा पुनर्जन्माचे समजले, पण ते खरे नाही. तसे असते तर शर्वरीला कसा तिचा पुनर्जन्म समजला? तिने कसा तिच्या भरतच्या आपल्या दीपक भाऊजींचा उल्लेख केला? नक्की त्यापूर्वीच त्यांना हे समजलंय. त्यांनीही त्यांच्या गावाच्या भेटीपासून आपल्याला सांगितले, जे शर्वरीला माहीत नव्हते. म्हणजे भाऊजी आणि शर्वरीमध्ये कॉन्टॅक्ट नाही, ते फोन वगैरे करत नाही, असे का? का? शर्वरी शांत हो, किती रडतेस? रडू दे अस्मिता, मला पोटभर रडू दे. ही शर्वरी पोटात सारे ठेवून आजपर्यंत चुपचाप बसली होती. तिने कधी मंजूचा उच्चार दुसऱ्या कोणासमोर केला नाही. हे फक्त आमच्या तिघांमध्ये आहे. कोण तिघे? मी, दीपक आणि अमित. शर्वरी, तू थोडं पाणी घे. उठ, हे पाणी घे. शर्वरी पाणी प्यायली. ती आता सावरली होती आणि आता तिच्या लक्षात आले, आज आपण भावनेच्या भरात आपले रहस्य अस्मिताच्या समोर उघडे केले. तिने चटकन अस्मिताचा हात हातात घेतला. ती काकुळतीने म्हणाली, अस्मिता, तू हे कोणाला सांगणार नाहीस ना? वचन दे, तू हे कोणाला सांगणार नाहीस. मी वचन देते, मी हे कोणालाही सांगणार नाही. पण शर्वरी, तुला कधी समजले तू मंजू आहेस? इथे राहायला आल्यापासून. म्हणजे? भाऊजींनी सांगितले. त्यापूर्वी मला स्वप्न पडत होते. तुला सुद्धा? पण मला इथे राहायला आल्यानंतर स्वप्ने पडू लागले. तुम्हा दोघांना केव्हा समजले आपला पुनर्जन्म झालाय म्हणून? तुला आठवते, आपल्या सोसायटीच्या प्रदर्शनासाठी मी माझी पेंटिंग्स दिली होती तुझ्याकडे? होय, मीच नेली होती. त्या पेंटिंग्समुळे, त्यांच्यातील चित्रांमुळे दीपक माझ्याकडे आले. त्यांना वाटले होते त्यांच्या स्वप्नांच्या आधारे मी ती चित्रे काढली. समोरासमोर आल्यानंतर आपल्या स्वप्नाच्या आधारे आम्हाला त्याच दिवशी समजले आमचा तो गतजन्म होता. आणि मग काय झाले कुणास ठाऊक, पण मला सर्व काही आठवू लागले. मी कधी शर्वरी असायचे तर कधी मंजू. आता आले लक्षात. त्या दिवशी गोव्याला समुद्रात तू मोठ्याने ओरडली होती, भरत, पाणी उडवू नकोस की काय. पण त्यावेळी तू मंजू होतीस, बरोबर? होय. तेव्हा मला माझ्या आणि भरतमधला एक प्रसंग आठवला होता.
त्यावेळी भाऊजी तेथे होते. त्यांना काय वाटले असेल? मी समजू शकते त्यांच्या मनाची केवढी ओढाताण झाली असेल. माझ्याही मनाची होतच होती. होणार गं, साहजिकच आहे. कसे सहन करता तुम्ही दोघे? नाही गं सहन होत. केव्हा केव्हा खूप जड जाते. खूप घालमेल होते जीवाची. पुन्हा शर्वरी रडू लागली. तुम्ही त्या आठवणी काढून कित्येक वेळा रमला असाल, नाहीतर रडला तरी असणार. नाही गं, आम्ही कधीच समोरासमोर त्या आठवणी काढल्या नाहीत. फक्त एकदाच फोनवर थोडे बोललो बस. एकदाच? हो. मला जाणून घ्यायचे होते मंजूच्या मृत्यूनंतर भरतचे काय झाले. काय झाले भरतचे? वेडा झाला होता तो. साप चावून मंजू मेली म्हणून सापांना मारीत असे आणि साप चावूनच त्याचा अंत झाला. संपला भरतचा अवतार. किती दुःखांत आहे हा. आपले जीवन म्हणजे एक गुलाबाचे फूल आहे. दिसायला सुंदर पण काट्या काट्यांनी ओरबडलेलं. आम्ही दोघांनी कधीच एकमेकांना न भेटण्याचे केव्हाच वचन घेतले आहे. असे का गं? विचार कर अस्मिता, आम्ही या जीवनात एकमेकांसाठी नाही तर कशाला भेटायचे? देवाने दिलेली शिक्षा भोगायची. तू तुझ्या भरतवर प्रेम करत नाहीस? केवढा कठीण प्रश्न. या प्रश्नाचे उत्तर शर्वरीने कधी तिच्या मनालाही दिले नाही. शर्वरी भित्री आहे, घाबरते ती तिच्या मनाला. शर्वरी भित्री नाही, ती समंजस आहे. समाजाने आखून दिलेली चौकट तिला माहीत आहे आणि ती समाजरेषा तोडण्याचे तिच्यात साहस नाही. साहस? उदास हसली शर्वरी. सांग ना, तू तुझ्या भरतवर प्रेम करत नाहीस? अस्मिताकडे पाहणाऱ्या शर्वरीचे डोळे भरून आले. तिला रडू आले आणि ती रडक्या स्वरात म्हणाली, माझ्यातली मंजू भरतवर प्रेम करते, फक्त भरतवर, दीपकवर नाही. आणि ती ढसाढसा रडू लागली. आजपर्यंत शर्वरीच्या ओठातून हे शब्द बाहेर पडले नव्हते. अस्मिता, मी कधी माझ्या मनालाही बोलू दिले नव्हते. बरोबर आहे तुझे. खरंच तू समंजस आहेस, धीराची आहेस. पण आता पुढे काय? एकच उपाय, मी हे घर सोडून जाणे. काहीतरी कारण सांगून श्यामला दुसरे घर घ्यायला सांगायचे. म्हणजे तुझे भाऊजी तुमच्याकडे परत येतील. मी आजच सांगते श्यामला. तू मला सोडून जाणार? तुला नाही, माझ्या वचनाला मोकळीक देऊन जाणार. अस्मिताने शर्वरीला मिठीत घेतले. दोघीही रडत होत्या. त्याच दिवशी रात्री शर्वरी श्यामला म्हणाली, श्याम, आपण दुसरा फ्लॅट बघूया. तिच्या या प्रश्नाने श्यामला आश्चर्य वाटले. का? का कोण जाणे, इथे राहायला नको वाटते. म्हणजे शार्दूल खाली खेळायला गेला की लक्षही ठेवता येत नाही. तू खरेच सांगतेस? मनापासून? ठीक आहे, बघूया दुसरा फ्लॅट लवकरच. बरं बाबा, लवकर. मग तर झाले.
शर्वरी खुश झाली. श्यामने आढेवेढे न घेता दुसरा फ्लॅट बघायचे प्रॉमिस केले. श्याम विचार करीत होता, हे अचानक दुसरीकडे राहायला जायचे का ठरवले असेल शर्वरीने? दीपकपासून दूर जाण्याचा हा तिचा प्रयत्न असेल. तिला वाटतंय येथून दूर जावे तर जरूर आपण दुसरा फ्लॅट बघू. शर्वरीच्या मनाप्रमाणे होऊ दे, कदाचित त्यामुळे तिचे अस्वस्थपण थोडे दूर होईल. 8 दिवसात श्यामने दुसरा फ्लॅट बघितला. शरू, एक छान फ्लॅट बघून आलोय मी. उद्या सुट्टी आहे, उद्या जाऊया बघायला. तुम्ही पाहिलात ना, तुम्हाला आवडला म्हणजे छानच असेल. तसे नको, तू बघ, तुला आवडलं तर ठीक, नाही तर दुसरा बघूया. उद्या जाऊ. दुसऱ्या दिवशी तिघे फ्लॅट बघायला गेले. तेव्हा शार्दूलला समजले आपण घर बदलायचे आहे. तो तयार होईना. त्याला त्याचे घर आवडत होते. त्याचे तिथे मित्र होते. शर्वरीने त्याला बरेच समजावून सांगितले तेव्हा तो गप बसला, पण त्याच्या चेहऱ्यावर नाराजी होती. फ्लॅट खरोखरी चांगला होता, आवडण्यासारखा. आतापेक्षाही एक रूम जास्त होती. हवेशीर होती. शर्वरीने लगेचच होकार दिला. श्याम समजून चुकला, नक्कीच तिला लवकरात लवकर ते घर सोडायचे आहे. श्याम शर्वरीच्या प्रत्येक निर्णयात सामील होणार होता. फ्लॅटसंबंधी इतर चौकशी करून ते घरी परतले. दुसऱ्या दिवशी श्याम टोकन मनी देऊन येणार होते आणि सगळा व्यवहार पुढच्या महिन्यात येणाऱ्या गुरुपुष्पाला करायचे ठरले होते. दुसऱ्या दिवशी शर्वरीने अस्मिताकडे जाऊन ती बातमी दिली. अस्मिताला वाईट वाटले, आपली मैत्रीण जाणार म्हणून. पण इलाज नव्हता हेही ती जाणून होती. तिच्या सासूबाईंना आश्चर्य वाटले. काय गं शर्वरी, जातेस इथून? मावशी, दुसरी जागा यापेक्षा मोठी आहे. पण तुमच्या तिघांना एवढ्यात काय करायची आणखीन मोठी जागा? मावशी, यांच्या मनात आहे, आम्हाला सोडून जातेस? तसे काही नाही हं, येत जाईन भेटायला. तुमचा शेजार चांगला होता आम्हाला. तुमच्यासारखा शेजारही मिळायचा नाही मला. मावशी, तुमच्या घराशी माझ्या ऋणानुबंध जोडले गेलेत. मी कधीच तुम्हाला विसरणार नाही. आम्हीही तुम्हाला विसरणार नाहीत. मावशी, अजून 3 आठवडे आहेत, तोपर्यंत रोज भेटू. किचनमध्ये गेल्यानंतर अस्मिता म्हणाली, आमच्यासाठी जातेस ना दूर? मला माहीत आहे, मी इथून गेल्याशिवाय दीपक इथे येणार नाहीत. कुठेही राहा, पण तुझ्यातल्या शर्वरीला जप. तोच प्रयत्न करीत आले आहे आणि पुढे करणार आहे. चल, मी निघते. शर्वरीने निरोप घेतला. बरं. अस्मिताचे डोळे भरून आले.